घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525115, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
Atpadi तालुक्यातील दिघंचीसह संपूर्ण परिसरात शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी दुग्ध व्यवसाय करीत आहेत. परंतु यंदा पावसाने दडी मारल्याने या भागात दुष्काळाच्या झळा जाणवू लागल्या आहेत. या भागात पाणी टंचाईबरोबरच चारा टंचाई मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. विहिरी आटल्या आहेत तर पाण्याविना शेतीतील पिके करपू लागली आहेत. पशुधन वाचवण्यासाठी शेतकऱ्यांवर स्थलांतर करण्याची वेळ आली आहे. तालुक्यातील ग्रामीण भाग हा दुष्काळी असताना दुग्ध व्यवसाय कमी प्रमाणात होता. सलग 3 ते 4 वर्षे राजेवाडी तलाव पाण्याच्या पूर्ण क्षमतेने भरत असल्याने या भागात बागायती क्षेत्र वाढले होते. तसेच पशुधनातही वाढ होऊन दुग्ध व्यवसाय करण्यासाठी उच्च शिक्षित तरुण उतरला होता. यामुळे संकरित गायी मोठ्या प्रमाणात खरेदी केल्याने हजारो लिटर दूध उत्पादन वाढले. त्याबरोबरच या भागात दूध डेअरींची संख्याही वाढली. अत्यल्प पावसाने पाझर तलाव, कूपनलिका, विहिरी आटल्या आहेत. ओला चारा वाळू लागला आहे तर ऊसाचे क्षेत्रही घटू लागले आहे. त्यामुळे पुजारवाडी, पांढरेवाडी, उंबरगाव या भागात चारा टंचाई निर्माण झाली आहे. Bureau report, 7 Star News, Vita.